मित्रांनो नमस्कार. उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतोच, परंतु गुढीपाडव्याला गुढी कोणत्या दिशेला उभारायची आणि ती कोणत्या दिशेला उभारल्यानंतर शुभ मानली जाते, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, साहित्य, पूजाविधी हे सगळं अगदी आपण एक ते दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर पाहूया कोणत्या दिशेला गुढी उभारल्यानंतर ते शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, हिंदू नववर्षाचं स्वागत भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं आणि त्यातच महाराष्ट्रामध्ये नवीन वर्षाचं स्वागत गुढी उभारून करण्यात येतं. यंदा गुढी उभारण्यासाठी शुभमुहूर्त, साहित्य आणि पूजा विधींसह कोणत्या दिशेला गुढी उभारायची आणि ते कोणत्या दिशेला गुढी उभारल्यानंतर शुभ मानलं जातं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हिंदू नववर्षाचं स्वागत देशभरात अगदी मोठ्या आनंदाने साजरे केलं जातं. महाराष्ट्रामध्ये चैत्र महिन्याची सुरुवात होते आणि मराठी नववर्षाला सुद्धा गुढी उभारून सुरू करण्यात येतं. तर या सणाला महाराष्ट्रामध्ये गुढीपाडव्याचा सण असं म्हटलं जातं. प्रत्येकाच्या घराच्या समोर दारो दारोदारी रांगोळी काढली जाते. दाराला आंब दाराला आंब्याची पानं, अशोकाची पानं किंवा फुलाचं तोरण, मराठामुळं साज आणि उंच अशी गगनाला भिडणारी गुढी मात्र उभारण्यात येते बरं का. आणि नैवेद्यासाठी महत्त्वाचं म्हणजे श्रीखंडपुरीचा बेत घरोघरी केला जातो. अनेक ठिकाणी गुढीपाडव्याच्या निमित्त यात्रा पण असतात, शोभायात्राचं आयोजन केलं जातं. आता मुंबईमध्ये शोभायात्रा पाहण्यासाठी तर परदेशातून सुद्धा पाहुणे येतात बरं का. आणि अशा या गुढीपाडव्याच्या सणाची संपूर्ण माहिती, पूजाविधी आणि साहित्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, गुढीपाडवा दोन हजार चोवीस या सणाच्या सर्वांना Desk Marathi या भक्तिमय चॅनलतर्फे लाख लाख शुभेच्छा. आता शुभ मुहूर्त पाहायचा जर झाला तर पंचांगण पाहिलं तर चैत्र महिन्याची प्रतिपदा ही आठ एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री अकरा वाजून पंच पंचावन्न मिनिटापासून पन्नास ते पंचावन्न मिनिटापासून दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलला रात्री आठ वाजे साडेआठ वाजेपर्यंत असणार आहे. आणि उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण हा मंगळवारी नऊ एप्रिलला साजरा केला जाणार आहे. तर मित्रांनो, यंदा गुढीपूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो कोणता आहे तो जाणून घेऊया. तर गुढीपूज पूजनाचा जो शुभ मुहूर्त आहे तो मंगळवारी नऊ एप्रिलला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, मंगळवारी नऊ एप्रिलला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत गुढीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर आता मित्रांनो, गुढी उभारण्यासाठी लागणारं नक्की साहित्य काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर गुढी उभारण्यासाठी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये या साहित्याचा वापर केला जातो. वेळूची काठी, कडुनिंबाचं पान, आंब्याची पानं, दोन तांब्यांचा कलश, काठापदराचे साडी, ब्लाऊज पीस, साखरेचा हार, खोबऱ्याचा हार, लाल कलरचा धागा, चौरंग किंवा पाट, फुलांचा हार.
तर हे गुढी उभारण्यासाठी मुख्यतः साहित्य लागतं आणि गुढी उभारण्यासाठी पूजा साहित्य कोणतं लागतं तेही आपण अगदी पाहू पाहूया. कलश, हळदी, कुंकू, तांदूळ, पाणी, पंचामृत, साखर, पिवळं चंदन, अक्षदा, थोडीशी फुलं, आरती, कापूर, अगरबत्ती किंवा धूप, लक्ष्मी मातेची नाणी, सुपारी, पान आणि सुपाऱ्या. तर हे साहित्य मुख्यतः आपण गुढीपाडव्याच्या पूजेसाठी वापरतो. तर मित्रांनो, हा होता गुढीपाडव्याचा शुभमुहूर्त आणि त्याला लागणारं साहित्य. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तो कमेंट करून नक्की सांगा आणि मुख्यतः कोणत्या दिशेला गुढी उभारणं शुभ असतं ते आपण अगदी थोडक्यात पाहू. तर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीपाडव्याला गुढी ही दाराच्या उजव्या बाजूला उभारणं शास्त्रानुसार शुभ मानलं जातं. जिकडे आपला दरवाजा आहे त्या दरवाजाच्या उजव्या बाजूला गुढी उभारायची असते शास्त्रानुसार असं मानलं जातं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल शेअर करा, लाईक करा आणि Desk Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.